तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या विश्वा न्यू इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो आहे की लाडक्या बहिणीविषयी, लाडकी बहीण kyc. तर आपण जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता की ladki bahin yojana kyc ekyc शेवटचे 2 दिवस बाकी. ज्यांना पती वडील नाही त्यांनी kyc कशी करावी? वेबसाईट चालत नाही, OTP पण येत नाही, नवा पर्याय उपलब्ध होणार का, मुदतवाढ होणार का? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर प्रश्नाविषयी या जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपला पहिला प्रश्न आहे की ladki bahin yojana kyc शेवटचे 2 दिवस बाकी आहेत का? तर मित्रांनो, हो, शासनाने जे आहे ते 18 नोव्हेंबरपर्यंत kyc करण्यासाठी मुदत तुम्हाला दिलेली होती. तर kyc करण्याचे शेवटचे 2 दिवस फक्त बाकी आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या लाडक्या बहिणींची kyc करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की ज्यांना पती व वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी kyc त्यांची कशी करावी? तर हा जो आहे तो मित्रांनो व्हिडिओ प्रश्न गंभीर प्रश्न आहे, कारण यामध्ये शासनाने अद्यापर्यंत कुठलीही वेबसाईटमध्ये सुधारणा करून नवीन पर्याय उपलब्ध करून दिलेला नाही. फक्त त्यांनी जे मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की नवीन पर्याय उपलब्ध होईल व आम्ही साईडला दुरुस्त करत आहोत असं म्हटलेले आहे 2 दिवसाखाली त्यांनी. तर त्यांना जो आहे तो पर्याय उपलब्ध होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण काही काही लाडक्या बहिणींनी अगोदरच kyc कोणाची नातेवाईकाचं वगैरे आधार कार्ड देऊन केलेली आहे, तर त्यांनी गडबड केलेली आहे. तर त्यांनी थोडं थांबून जे आहे ते ऑप्शन आल्यानंतर kyc करू शकतात. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, वेबसाईट चालत नाही, OTP येत नाही. तर मित्रांनो, हा जो आहे तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे की वेबसाईट चालत नाही. तर कॉम्प्युटरवरती 4 दिवसापासून वेबसाईट चालत नाही, मोबाईलवरती एखादी वेळेस चालू शकते. कॉम्प्युटरवरती जर लिंक टाकली लाडकी बहीण kyc योजना तर ऑफिशियल जी लिंक आहे ते येत नाही, आणि त्यानंतर लिंक जरी आली तरी पण OTP problem येत आहे, OTP येत नाहीत.
या ठिकाणी पाहू शकता OTP येत नाही. तर यासाठी तुम्हाला जे आहे ते रात्रीच्या फॉर्म भरण्याचा प्रयत्न करायचा आहे, तो म्हणजे की 12च्या नंतर आणि ते 3 ते 4 वाजेपर्यंत, 12पासून 4 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत तुम्ही kyc करण्याचा प्रयत्न करू शकता. तेव्हा तुम्हाला OTP येण्यास सहजरित्या उपलब्ध होईल. तर याचा जे आहे ते उपाय एक आहे की वेबसाईट चालत नाही याचा. तर मित्रांनो, ज्यांना कोणाची kyc लाडक्या बहिणीची राहिलेली आहे तर त्यांना जे आहे ते मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या WhatsApp channel Vishwa new information या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मी लाडक्या बहीण वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही क्लिक करून डायरेक्ट kyc करू शकता व चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि आपल्या चॅनलला व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करायचं आहे आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मग तुम्हाला जे आहे ते KYCची लिंक डायरेक्ट मिळून जाईल, त्यानंतर तुम्ही kyc करू शकता. व त्यानंतर व्हिडिओला जेव्हा 40 लाईक होतील तेव्हा मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाडक्या बहिणींची लिंक देणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करून 40 लाईक पूर्ण करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक मिळेल. व आता व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवरती लिंक मिळून जाईल. त्यानंतर लास्टचा प्रश्न आहे की नवा पर्याय उपलब्ध होणार का, मुदतवाढ होणार का? तर मित्रांनो, नवा पर्याय उपलब्ध होणार हे जे आहे ते ज्यांना वडील व पती नाहीत त्यांच्यासाठी हा पर्याय आहे, तो नवीन पर्याय उपलब्ध होऊ शकतो. मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की नवीन पर्याय उपलब्ध होणार आहे, म्हणजे तो पर्याय उपलब्ध होऊ शकतो. त्यानंतर जे या ठिकाणी आहे की मुदतवाढ होणार का, तर मित्रांनो मुदतवाढ देखील होण्याची दाट शक्यता आहे, कारण आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की मुदतवाढ सुद्धा होणार आहे. पण मित्रांनो, मुदतवाढ होण्याची वेळ तुम्ही पाहू नका, वाट पाहू नका. लवकरात लवकर आपली लाडक्या बहिणींची kyc करून घ्या. नंतर जरी वेबसाईटमध्ये सुधारणा झाल्या तरी वेबसाईटवर पूर्ण लोड होऊ शकतो, त्याकरिता तुम्ही लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणींची kyc करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. तिथे व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथे फॉलो केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट त्या चॅनलमध्ये लाडकी बहीण ekyc योजना लिंक म्हणून असं दिसेल. तिथे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट kyc करू शकता.
आणि kyc करण्यासाठी तुम्ही रात्रीचा वेळेस करू शकता, कारण तेव्हा साईट प्रॉपर पद्धतीने काम करते. दिवसाला जर केलं तर तुम्ही OTP येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कळवा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. आणि काही सुधारणा असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. तर धन्यवाद मित्रांनो.